अक्ष्णाकाणं कर्णपर्यंत नेत्रं लोभागारं संततौदार्यभाजं संध्योपासावर्जितं यायजूकं दुष्टाचारं साधुकर्माचरन्तम्. अक्ष्णाकाणम म्हणजे एकनेत्र असलेल्याला, कर्णपर्यंत नेत्रम म्हणजे कानापर्यंत लांब असे सुंदर डोळे आहेत असे, लोभागारम म्हणजे कंजूष अशा माणसाला, संततौदार्यभाजम म्हणजे निरंतर ज्ञानी आहे असे भजले जाते. संध्योपासावर्जितम म्हणजे संध्यादी उपासना देखील करत नाही अशाला यायजूकम म्हणजे याज्ञिक आहे असे भजले जाते. दुष्टाचारम म्हणजे सदाचारी नसलेल्या अनाचारी पुरुषास साधुकर्म म्हणजे सदाचार चांगले कर्म आचरंतम आचरण करत आहे. श्री सुधींद्र तीर्थस्वामींनी व्यंकटनाथाचार्यांना उपदेश केला की संसार हा किती दुःखप्रद आहे. संसारामध्ये पत्नीपुत्रादींचे उदरभरण करण्यासाठी, त्यांना संतुष्ट करण्यासाठी धन मिळवावे लागते आणि धन मिळवण्यासाठी काय काय करावे लागते हे सुधींद्र तीर्थ स्वामीजी पुढील काही श्लोकांमध्ये सविस्तरपणे सांगतात. गुरुजी सांगतात की धन मिळवण्यासाठी आपल्या कार्याच्या ठिकाणी, कार्यक्षेत्रामध्ये जो कोणी आंधळा आहे किंवा एका डोळ्याने पाहणारा एकाक्ष असेल त्याला तुझे नेत्र किती सुंदर आहेत, कानापर्यंत सुंदर असे तुझे नेत्र आहेत अशी प्रशंसा करावी लागते. कंजूष माणसाला देखील तू किती उदार आहेस, किती दानशूर आहेस अशी प्रशंसा करावी लागते. जो संध्यावंदन देखील करत नाही अशा मनुष्याला तू याज्ञिका आहेस, यज्ञाचे आचरण करणारा आहेस अशी प्रशंसा करावी लागते. तसेच जो अनाचार्य आहे त्याला तू सदाचारी आहेस, चांगल्या कर्मांचे आचरण करतोस अशी देखील प्रशंसा करावी लागते.